बघूया प्रिन्स कट ब्लाऊजची cutting. तर हे आहे फॉर्म्युल्याची बुक आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजची cutting आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ डिटेलमध्ये पहा. तर हा घेतला आपण 1 मीटरचा अस्तरचा कपडा आणि साडीतला कपडा हा आहे, कस्टमरचा ब्लाऊज आहे. आता ते व्यवस्थित पद्धतीने कसं cutting करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर आपण त्या अगोदर काय पाहू, ब्लाऊजचे मापे बघूया आपण. तर यामध्ये आपण काय केलं आहे, ब्लाऊजचे पहिले हुक लावून घेऊ आणि एकदम छान पद्धतीने आणि व्यवस्थित अशी cutting मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांना पॅटर्न हवे असतील त्यांनी मेसेज करा, ज्यांना ब्लाऊज शिकायचं असेल फिनिशिंगमध्ये त्यांनीही मेसेज करा. आता आपण हे ब्लाऊज अगोदर हुक लावून घेतले. आता हे कस्टमरचं ब्लाऊज हे आहे कटोरी ब्लाऊज, यावरून आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचं आहे. त्या अगोदर पहा तुम्हाला कस्टमरची फिनिशिंग पहा ब्लाऊजची, मी तुम्हाला याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे ब्लाऊज आहे बोटनेकचं आहे समोरून आणि प्रिन्स कटमध्ये, आणि हे बघा साईडने आतमधून याची फिटिंग आणि फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने फिनिशिंग पाहू शकता. तर तुम्हाला या पद्धतीने ब्लाऊज शिकायचा असेल तर नक्की कमेंट करा. चला पटपट जॉईन व्हा, मग मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजची नेमकी cutting कशी करायची. आणि लाईक पण करा, म्हणजे मी तुम्हाला फास्टमध्ये cutting दाखवेन. आता हे ब्लाऊज आहे तर याचे आपण पहिले मापे घेऊया, म्हणजे ब्लाऊजवर मापे कसे घ्यायचे आणि cutting शेप वगैरे कसे द्यायचे हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण मापासाठी एक वही जवळ ठेवायची आणि टोटल माप घेऊन टाकायचे आपण. यामध्ये आता आपण पहिलं छातीचं माप घेऊया. तर छातीचं माप किती आपलं, 9.5 इंचाच्या पुढे जवळजवळ 9.75 इंच आहे. त्यामुळे आपण काय केले आहे, 37 साईजचं 39 साईजचं ब्लाऊज घेतलं आहे. तर आता छाती किती आपली या ठिकाणी घेतली आपण 9.75, हा चौथा भाग झाला. आणि छाती याची चेस्ट किती याची 39 इंच आहे या ठिकाणी. आता आपण याचं कंबर बघूया. ब्लाऊजवर मापे घ्यायचे, ब्लाऊज शिवण्याला कुणी पण शिवतो, पण तुम्ही ज्यावेळेस परफेक्ट ब्लाऊज देता त्यावेळेस तुमच्याकडे कस्टमरची लाईन लागते. तर या पद्धतीने बघा आता यांची कंबर आहे 16.5 इंच कंबर.
16 इंच म्हणजे 16.5 आहे ही. तर हा आहे दुसरा भाग, याचा आपल्याला चौथा भाग करून या ठिकाणी लिहायचा असतो. त्यानंतर आपण बघूया आता ब्लाऊजवरून मापे घ्यायचे. तुम्ही शक्यतो कस्टमरच्या अंगावर मापे घेत चला, म्हणजे मग ब्लाऊज छान बसतं. तर आता हा समोरचा गळा किती आहे आपला, 6 इंच येतो. तर तुम्ही परफेक्ट मापं मी कसे घेते डिटेलमध्ये पहा, एकदा नाही समजलं तर दुसऱ्या वेळेस बघा. आता समोरचा गळा या ठिकाणी, समोरचा गळा 6 इंच आणि या ठिकाणी आता आपण उंची बघूया ब्लाऊजची. या ठिकाणी पूर्ण ब्लाऊज या ठिकाणी फिनिशिंगमध्ये असं पसरून घ्यायचं चला आणि या ठिकाणी उंची बघायची. आता उंची बघायची कुठं, हा भाग पण लांबतो, हा भाग पण लांबतो, मग उंची बघायची ज्या ठिकाणी आपला टक्स असतो का त्या ठिकाणी उंची, तयार ब्लाऊजची उंची बघायची असते. या ठिकाणी बघा आता ही किती 13.5 इंच आहे. या ठिकाणी उंची आहे 13.5 इंच. तर ही उंची कमी आहे, त्यांना जास्त हवे, आपण 14 इंच घेऊया उंची या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा बघायचा आहे. या ठिकाणी मागचा गळा 9 इंच आहे, आपण 9.5 इंच घेऊ, थोडासा खाली घेऊ कारण आपण उंची वाढवली त्यामुळे या ठिकाणी मागचा गळा किती घेतला आपण, 9.5 इंच या ठिकाणी. आता इथपर्यंत मापे झाली आपली. या ठिकाणी आपण एक अंदाजासाठी आपण काय करायचं, आर्महोलचं माप घ्यायचं या ठिकाणी. या ठिकाणी आपलं आर्महोल किती येतं, 6 इंच, 5.75 इंच येतं. आणि तयार शोल्डर किती यांची, 3 इंच आहे जवळजवळ, 3ला थोडीशी कमी जे आहे तेच मापे घ्यायचे या ठिकाणी. आता हे बाजूला ठेवू आपण. आणि प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे जे मी डायरेक्ट कापडावर cutting करते, म्हणजे मी पॅटर्न ठेवत नाही. तुम्हाला जर हवे असतील पॅटर्न तर म्हणजे सेलिंगसाठी ठेवते, पण मी स्वतः तसे ठेवत नाही. तर तुम्हाला मी त्या पद्धतीने दाखवते. आता या पद्धतीने 1 मीटर कपडा घ्यायचा, कुठलाही ब्लाऊज शिवताना काय होतं, 10-5 रुपयाचा फरक होतो ब्लाऊजमध्ये, दुसरं काहीच होत नाही. आणि तुम्ही जर तेवढं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये जर दिलं तर ते 5-10 रुपये तुमचे त्या ठिकाणी निघून येतात. म्हणजे आपलं आता 39चं म्हणजे जवळजवळ 40 इंचाचं ब्लाऊज आहे. या ठिकाणी आपण आता मोठी घडी टाकू त्याची आणि आपली उंची किती भरती एकदा आपण पाहून घेऊ या ठिकाणी. आता आपण किती घेतली आहे, 9.5 इंचाचं म्हणजे 14.5 इंची उंची, सॉरी, तर 14 इंचाची उंची आहे या ठिकाणी, 14 इंचाची उंची. आणि समोरच्या भागासाठी आपल्याला 1.5 इंच ॲड करावं लागत असतं, 14 15 आणि 14 15 15.5 इंचाची उंची घ्यावं लागेल आपल्याला या ठिकाणी. तर मग या ठिकाणी आपली ती समोरच्या भागाची उंची 15.5 इंच, ठीक आहे. म्हणजे आपलं या ठिकाणी परफेक्ट ब्लाऊज बसतंय. आणि छातीची घडी किती आपली, 10 इंच आहे, म्हणजे 39 इंच आहे, पाव पाव इंच या ठिकाणी 10 इंच, समोर 2-3 इंच, तर म्हणजे या ठिकाणी आपलं ब्लाऊज परफेक्ट बसतंय. आणि आता त्यांची बाहीची उंची बघू आपण किती आहे.
बाहीची उंची 6 इंच आहे, तर आपली बाही पण यामध्ये बसणार आहे. तर आपण परफेक्ट काय करू, या ठिकाणी एकदा हा सेप कट करून घेऊ. आणि व्हिडिओ चालू असताना तुम्हाला काही कमेंट करून विचारायचे असतील तर विचारत चला. आणि मला सध्या व्हिडिओ टाकायला वेळ मिळेना, क्लासेस चालू असल्यामुळे. मी एकदम सिम्पल आणि सुटसुटीत भाषेत सांगते, कारण कसं आहे, गावाकडे खूप शिवणारे असतात, मी पण शिवत होते, पण त्यामध्ये परफेक्शन जर आपण आणलं तर आपले कस्टमर वाढतात. म्हणजे मी एकदम सोप्या भाषेत सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपण परफेक्ट blouse शिवतो, आपण blouse शिवलं का आपल्याला पण वाटलं पाहिजे ते blouse एकदम परफेक्ट आहे. तर हा 1 मीटरमधला एवढा कापूरला आहे, हा आपण बाहीसाठी बाजूला ठेवू. आता या ठिकाणी ही घेतली आपण घडी. आता इथपर्यंत समोरची घडी आपण आता ड्राफ्टिंग काय करू, चॉकनी करू. या ठिकाणी आपण उंची घेतली समोरची. आता आपण समोरच्या भागाचे एकदा मापे टाकून घेऊ, नाहीतर पाठीमागची करून घेऊ एकदा आणि मग समोरची घेऊ आपण. या ठिकाणी आपण पाठीमागचीच घेऊ. या ठिकाणी आपली 14 इंच उंची आहे, तर त्यामध्ये 15 इंच, या ठिकाणी आपण 15 इंचावर मार्किंग करू. या ठिकाणी ही झाली आपली 15 इंच पाठीमागच्या साईडची. हां, त्यानंतर आपल्याला आता शोल्डर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता असतो, शोल्डर. शोल्डर किती टाकायचं हा प्रश्न असतो सगळ्यांचा. तर आपण मागचा गळा पाहून घेऊ एकदा. तर मागचा गळा किती आहे, 9.5 इंच आहे. यामध्ये आपल्याला शोल्डर मायनस चार्ट पाहायचा, मग तो माझ्याकडे या ठिकाणी शोल्डर मायनस चार्ट. तर 9.5 म्हणजे 10ची उंची आपली, तर त्यामध्ये किती आपल्याला 4 इंच शोल्डर मायनस करायचं, म्हणजे कमी करायचं. तर 4 इंच कसं करायचं, या ठिकाणी त्यांचं शोल्डर आहे 14.5 इंच. हां, या ठिकाणी आपण 15 इंच धरू, एक अर्धा इंच पाव इंच आपण नंतर कट करू. 15 इंच, एक हे झालं 1 2 3 आणि 4, म्हणजे आपलं खाली किती राहिलं 10.5 इंच. मग आपलं शोल्डर 10.5 इंच राहिलं. मग आता याचा आपल्याला अर्धा भाग करायचा. 10.5 इंचाचा अर्धा भाग किती येतो या ठिकाणी 5.25 इंच. तर या ठिकाणी आपण शोल्डर किती टाकणार मग 5.25 इंच, म्हणजे शोल्डर या पद्धतीने टाकायचं असतं. मग आपण शोल्डर सगळ्यांचा प्रॉब्लेम हाच येतो की शोल्डर मायनस किती करायचं हेच समजत नाही. आणि मग मोठे मोठे जे फॅशन डिझायनर शिकवणारे असतात ते भरपूर फॉर्म्युले देतात, ते काही आपल्या लक्षात येत नाही. तर यामध्ये आता दुसरा प्रश्न कोणता आपला, आर्महोल किती घ्यायचा, सगळ्यांचा प्रश्न हा. आणि एक वही करा, त्यामध्ये सर्व फॉर्म्युले लिहून घ्या, मी सांगते त्या पद्धतीने.
या ठिकाणी चेक करून बघितलं, आपला 6चा भरतो, तो शिवून 6.5चा होणार. तर या ठिकाणी आपण 6.25 टाकू, एक 15 इंच. आणि मेन म्हणजे कसं, ज्यावेळेस तुम्ही blouse शिवता, cutting करता, सर्व फॉर्म्युले तुमच्या लक्षात येतात, त्यावेळेस तुम्ही त्याच्यात कमी जास्त करू शकताय. आता या ठिकाणी आपण 5.25 इंच टाकलं, या ठिकाणी पण 5.25 इंचच टाकून घ्यायचं. हे जेव्हा आपण 5.25 5.25 टाकून घेऊ त्यावेळेस काय होतं मग आपल्या सर्व लाईन्स आणि मापे बरोबर आहेत. आता या ठिकाणी ही लाईन आपण आखून चेस्टची घेतली आता या ठिकाणी, आणि ही एक 5.5 इंचाची एक लाईन आखून घेऊ आपण. हे झालं शोल्डर आणि आर्महोल. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला छातीचा भाग टाकायचा. आता आपली 39 इंचाची छाती आहे, तर त्यामध्ये आपण 10 इंचाचंच टाकू किंवा 10ला थोडंसं कमी टाकू. ही झाली आपलं छातीचं माप. आता आपला मागचा गळा रुंद आहे. आपला जर मागचा गळा रुंद नसेल तर यामध्ये आपल्याला काय करावं लागतं, थोडंसं पार्ट वाढवावं लागतो, म्हणजे लुझिंग वाढवावी लागते. आणि या ठिकाणी आता आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊ, कारण blouse खूप मोठं झालं आहे, 1.5 इंच पुष्कळ होतं मग त्यांना. आता आपल्याला घ्यायचा फ्रंट क्रॉस. आता या ठिकाणी हे माप किती टाकायचं असतं तर हे सांगते मी तुम्हाला. या ठिकाणी आहे फ्रंट क्रॉस आपलं. तर या ठिकाणी कसं आहे, 38 ते 32पर्यंत असेल तर समोरचा टाकायचा असतो 0.50 आणि पाठीमागचा 75. आणि चेस्ट राऊंड जर आपला 32 ते 40 दरम्यान असेल 39चा तर समोरचा फ्रंटचा टाकायचा असतो आपल्याला 0.75 आणि पाठीमागचा 1. तर या ठिकाणी आपलं पाठीमागे बसतोय, तर या ठिकाणी आपण टाकूया 1 इंच. आणि तुमच्याकडे जर शेपर असेल तर त्या हिशोबाने तुम्ही शेपरच्या साहाय्याने याचा खूप छान उपयोग होतो, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी पण घ्या, हे आपल्याला आकार द्यायला एकदम सोपं पडतं आहे. आता हा झाला आपला समोरचा मार्किंग. आता आपण एक ट्विस्ट करूया, आपण गळा छान शिवूया, त्यांचा पंचकोनी आहे, यामध्ये आपल्याला कुठला गळा घ्यायचा आपण ते बघूया. आता आपण 16.5 इंच त्यांचं कंबर आहे, तर 16.5 इंचाचं अर्ध कसं करायचं, या ठिकाणी आपण असा टेप लावायचा आणि या ठिकाणी आपण मोजून घ्यायचं किती भरते आपलं, 8.25 इंच, 8.5 इंच घेऊया आपण या ठिकाणी. आणि पाठीमागचं साईड असल्यामुळे आपण या ठिकाणी 2 इंच एक्स्ट्रा घेऊया, म्हणजे आपला टक्समध्ये जाईल. आता हा पार्ट एकदम आपण या पद्धतीने लाईनिंग मारून घेऊ. आता आपल्याला पाठीमागचा गळा टाकायचा, तर गळा रुंदी किती घ्यायची सगळ्यांचं कन्फ्युजन. आता 3 इंचाचं त्यांचं तयार शोल्डर आहे, त्यामध्ये आपण 3.5 इंच घेऊ या ठिकाणी. 3 इंचाचं त्यांचं शोल्डर होणार ना, तर या ठिकाणी अर्धा इंच शिलाई जाणार, अर्धा इंच आपलं 2.5 2.75 इंचाचं शोल्डर राहील. आणि मागचा गळा त्यांचा 9.5चा आहे, या ठिकाणी घेतला आपण 9.5ची गळा रुंदी. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला 3 इंचाची गळा रुंदी टाकूया आपण. या ठिकाणी कमी होते ना, या ठिकाणी किती भरते आपली, जवळजवळ 2 1.75 भरते, तर या ठिकाणी आपण 3 इंचाची टाकली आणि हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा.
आणि या ठिकाणी आता तुम्हाला कसा शेप द्यायचा गळ्याचा, गोल द्यायचा, राऊंड द्यायचा, कसा द्यायचा तुमच्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी राऊंड शेप देते. आता गळा आपण मोठा घेतलाय ना, त्यामुळे राऊंड शेप द्यायचा या ठिकाणी. आलं लक्षात तुमच्या? आता बॅक साईडचा टक्स कितीवर घ्यायचा असतो, हा जो शोल्डर असतो ना, आता आपला बस्ट पॉईंट किती असतो, आता 10 अधिक 1.5 म्हणजे 11.5 इंचावर याचा बस्ट पॉईंट येईल या ठिकाणी. मग आपण टक्स किती घेणार, या ठिकाणी घेणार. हा जो शोल्डरचा मध्य असतो का या ठिकाणी किंवा या ठिकाणाहून 4 इंच घ्यायचं, 4.5 इंच. आपली जी कमरेची बाजू असते का त्या ठिकाणाहून 4.5 इंच घ्यायचं. आणि हा टक्स आहे का थोडंसं आपला जो गळा असतो का तिथपर्यंत घ्यायचा. कारण कसं होतं, हा जर टक्स आपण वरती घेतला नाही, खाली घेतला तर या ठिकाणी गोल पडतो, घोळ पडतो आणि त्यामुळे ब्लाऊज आपला व्यवस्थित बसत नाही. आता या दोन्ही बाजूने आपण काय करायचं, एक अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंचाचा असा टक्स घ्यायचा या ठिकाणी. ही झाली पूर्ण बॅक साईडची ड्राफ्टिंग पूर्ण. आता ज्यांना कोणाला म्हणजे हे कळालं नसेल, समजलं नसेल त्यांनी नक्की मला कमेंट करा. बॅक साईडची ड्राफ्टिंग आपली पूर्ण झाली. घेऊ मी कट करून. शोल्डर किती टाकलं, आर्महोल किती टाकला, तर प्रत्येक गोष्टीचे फॉर्म्युले आहेत माझ्याकडं. आपण शोल्डरपासून कट करून घेऊ आणि समोरचा भाग कट झाला का मग आपल्याला यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे असतात. आता हे सर्व ॲक्च्युली मी क्लासमध्ये सांगते, पण तुम्ही पण नवीन शिकणारे असतात माझ्यासारखे, गावाकडून असतात भरपूर लेडीज, म्हणजे भरपूर महिला गावाकडून शिकतात आणि मग त्यांना क्लासेसमध्ये बाहेर जायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी पूर्ण डीप नेकमध्ये मी हा कोर्स डिझाईन केला आहे. तर आता सध्या क्लासेसमुळं मला पण जमलं नाही यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला. या ठिकाणी बघा आता ही बॅक साईड आपली पूर्ण झाली. आता ही बॅक साईड आपण यावर टाकणार. हा राहिलेला कपडा आहे का यावर टाकायचं आपल्याला माप पूर्ण व्यवस्थित. आता कसं कसं टाकायचं ते बघा तुम्ही. हां, या ठिकाणी ज्यांना कोणाला पॅटर्न हवे असतील त्यांनी पण मेसेज करा. आता हा जो पार्ट आहे असाच ठेवून घेऊ आपण. आता फास्टमध्ये आपण हे दिसतंय का तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यामध्ये आपण फ्रंट भागाची कटिंग घेतोय. आता या ठिकाणी आणि हा समोरचा गळा या ठिकाणी घेतले आपण. ठीक आहे, आता इथपर्यंत झालं आपलं आहे तशीच आपण ॲज it is समोरच्या भागासारखी मार्किंग केली. यामध्ये आपल्याला 1-1.5 इंच एक्स्ट्रा करायचं आहे.
कशासाठी घ्यायचं आहे 1.5 इंच एक्स्ट्रा? आपण प्रिन्स कटचा शेप देण्यासाठी घेतो हे 1.5 इंच एक्स्ट्रा. आता समोरचा गळा 6 इंच आहे. जसा कस्टमरचा गळा असेल का त्या पद्धतीनेच मापे टाकायचे. या ठिकाणी 6 इंचावर आपण मार्किंग टाकून घेऊ आणि गळा रुंदी 2.5 इंच टाकू या ठिकाणी. समोरच्या गळ्याला 3 इंच खूप होईल समोरचा गळा, तर या ठिकाणी आपण 2.5 इंच टाकूया. आणि ज्यावेळेस आपला ब्लाऊज शिवून होईल त्यावेळेस जर आपल्याला वाटलं माझा गळा छोटा वाटतोय, माझा गळा मोठा वाटतोय, तर त्या ठिकाणी आपण चेंजेस करू शकतोय. या ठिकाणी आता आपण शेपरने शेप देऊ. आता याला थोडंसं रुंदून दिलं आहे. तुम्ही गळाचा शेप मी कसा दिला लक्षात द्या. एक मिनिट तुम्हाला सांगते मी. ह्या कोनला जर चिटकून घेतला तर गळा रुंदून येतो आणि जरा वरतून घेतला तर गळा निमुळता होतो. तर या ठिकाणी आपण ह्या शेपरला चिटकून घेऊ एकदम, म्हणजे आपला समोरचा गळा हा रुंदून येईल एकदम. तर या पद्धतीने आपला समोरचा गळा असेल. हा झाला समोरच्या भागाचा आपलं ड्राफ्टिंग पूर्ण. आता या ठिकाणी आपल्याला प्रिन्स कटचे शेप द्यायचे. तर या ठिकाणी आपला बस्ट पॉईंट घ्यायचा. तर बस्ट पॉईंट कसा काढायचा, माझे मागचे व्हिडिओ पाहा तुम्ही, त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तर आपला छातीचा चौथा भाग असतो का, त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं असतं. तर 11.5 इंचावर आपला बस्ट पॉईंट येतो या ठिकाणी 11.5. आणि या ठिकाणी 4 इंचावर मार्किंग करायचं आणि या ठिकाणी 3.5 इंचावर घ्यायचं. हा जो आपला गळ्याच्या बाजूचा भाग असतो हा, तर याचे परफेक्ट याचे सगळ्यांचे अपेक्स टू अपेक्स ठरलेले असतात दोन्हीमध्ये. 8पर्यंत असतात शक्यतो सगळ्यांचे. 40च्या पुढं आलं तर 4 घ्यायचं, त्याच्या आत असेल तर कमी घ्यायचं. आणि या ठिकाणी हा जो भाग आहे का त्याच्यापेक्षा अर्धा इंच या ठिकाणी कमी घ्यायचं. आणि सध्या जेवढे कस्टमर असतील सगळ्यांचे प्रिन्स कट ब्लाऊज शिवा, म्हणजे कसं तुम्हाला एक अंदाज येईल ब्लाऊजचा. जितके ब्लाऊज जास्त शिवताल तितकी फिनिशिंग छान येईल. आता या ठिकाणी आपण हा शेप देऊन घेऊ. आता या ठिकाणी आपल्याला टक्स द्यायचा असतो. तर कस्टमरची छाती कशी आहे त्या हिशोबाने टक्स द्यायचा. तर मी ज्यांचं ब्लाऊज शिवणार आहे त्यांची चेस्ट जास्त आहे, तर त्यामुळे या ठिकाणी मी 2.5 इंचावर हा जो टक्स देणार आहे 2.5 इंचाचा देणार आहे. जर कमी छोटं ब्लाऊज असेल तर 1.5 इंचाचा, 2 इंचाचा, 2.5 इंचापर्यंत तुम्ही टक्स देऊ शकताय. आता मी इतकं छान शिकवते, तुम्ही फटाफट लाईक केलं तर मग मला पण आणखी इंटरेस्ट येतो ना शिवायला, म्हणजे तुम्हाला सांगायला. तर यामध्ये काय करायचं, एक 1.5 इंचापर्यंत लाईन सरळ घ्यायची. त्यानंतर याला प्रिन्स कटचा असा या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा.
या ठिकाणी. ठीक आहे, आता हा प्रिन्स कटचा सेप दिला. आता या लाईनपासून या लाईनपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं किती, 5 इंच आणि 2 लाईन येतात. तर ही लाईन पण आपल्याला मोजून घ्यायची याच पद्धतीने, 5 इंच आणि 2 लाईन म्हणजे या ठिकाणी येतं मार्किंग आहे, दिसतंय तुम्हाला. आणि आता हे 2.5 इंच आपण कमी केलं या टक्समध्ये, मग आपलं हे जे बॅक साईडचा भाग आहे यामध्ये हे ज्यावेळेस आपण जोडणार त्यावेळेस कमी होणार. मग हे 2.5 इंच आपल्याला कुठं वाढवायचं, तर या ठिकाणी आपल्याला 2.5 इंच वाढवायचं. आणि या ठिकाणी एक आपला आर्महोलच्या साईडने एक टक्स येणार आहे, कशासाठी, आपल्या आर्महोलच्या ठिकाणी घोळ पडू नये म्हणून. तर या ठिकाणी हा टक्स आपण याला जोडून घेऊ 1 इंचाचा. फक्त समोरच्या भागामध्ये एवढे चेंजेस आहेत. आणि हा जो पार्ट आहे का, आता हा आपल्याला क्रॉसमध्ये द्यायचा, हे अर्धा इंचाचं आहे, सगळ्यांचं जवळजवळ अर्धा इंचाचं येतं. या ठिकाणी बघा अर्धा इंचाचं आहे, या ठिकाणी अर्धा इंचाचं आहे, त्यामुळे या ठिकाणी 1 इंचावर हे मार्किंग करायचं असतं आपल्याला. आणि ही लाईन आपल्याला क्रॉसमध्ये ह्या 1 इंचावर नेऊन जोडायची. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आणि हे 0.75 इंच वरती उचलायचा असतो, कुठल्या बाजूने हे उचलायचं आपल्याला, आपली हुकपट्टीच्या बाजूने. आणि त्यानंतर आता हा आपण थोडंसं काय केलेलं आहे, हा बॅक साईडचा आर्महोल दिलेला आहे, तर आपण फ्रंट साईडच्या आर्महोलसारखा थोडंसं याला आतमधून सेप देऊन घेऊ. एवढं आपण आता याचं कमी केलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याला प्रिन्स कटचा सेप द्यायचा. या ठिकाणी हा प्रिन्स कटचा सेप दिला आपण. हां, आणि यानंतर काय करायचं, याला एक या बाजूने अर्धा इंच असा आणि या बाजूने अर्धा इंच असा, असा 1 इंचाचा या ठिकाणी टक्स बसला पाहिजे आपला. मग काय होतं, या ठिकाणचा जो घोळ आहे का तो या ठिकाणी दाबला जातो आणि मग या ठिकाणी चुन्या पडत नाही. तर हा आपल्याला कटिंगमध्ये घालवायचा आहे. तर आपले स्टार्टिंग कुठून झाली याची, इथपासून. जसं आपण हे दोन्ही टक्स एकसारखे करून घेतले तसे आपल्याला हे पण दोन्ही टक्स एकसारखे करून घ्यावे लागतील. तर यामध्ये किती आहे, 4ला 4.5ला एक लाईन कमी, त्याच पद्धतीने 4.5ला एक लाईन कमी आणि या ठिकाणीच घ्यायचा. तर दोन्ही पण टक्स आपले बरोबर येत आहेत. नाहीतर काय होतं मग हा टक्स थोडासा वरती घ्यावा लागतो आपल्याला, तर दोन्ही पण सेम येत आहे, त्यामुळे काही कन्फ्युजन नाही. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं. या ठिकाणी आपण कटिंग घेऊ. हा समोरचा गळा, आणि आपल्याला शिवल्यानंतर समोरचा गळा कमी जास्त वगैरे करून घेता येतो.
आपण अगोदर हे वरच्या आर्मोलच्या साईडने घेऊ करून आणि मग नंतर कटछाट करू. आता हा उरलेला पार्ट बाजूला ठेवायचा आणि हा पार्ट बघायचा एकदा जोडून आपल्याला. आता हे आपण कट करून घेऊ. अगोदर हा आर्मोलचा सेप कट करून घेऊ आपण. आता याने काय होतं मग आपला आर्मोलमध्ये घोळ येत नाही अजिबात. आपण कट करून टाकलाय, समोरच्या इथून छाटून घेतलाय. आता पार्ट आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यानंतर हा झाला फ्रंटचा भाग आपला, कट करून घ्यायची या पद्धतीने. या पद्धतीने कट करून घ्यायची आणि हा प्रिन्स कटचा जो सेप हा पण कट करून टाकायचा या ठिकाणी. या ठिकाणी बघा ही साईडची कटोरी झाली आणि हा फ्रंटचा भाग झाला. या पद्धतीने पूर्ण परफेक्टमध्ये आपली कटिंग पूर्ण झाली. आता तुम्हाला बॅक साईडचा भाग दाखवते मी. हा आहे बॅक साईडचा भाग आपला आणि ही आहे साईड कटोरी. आता ही यावर ठेवून बघायची. कमी आपण समोरून 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे ना, त्यामध्ये हा बसतोय बघा. तर या ठिकाणी बघा हे दोन्ही पार्ट एकमेकाला जुळलेत, म्हणजे हा पार्ट एकदम परफेक्ट बसतोय आणि हा समोरचा पार्ट. तर इथपर्यंत कटिंग आपली पूर्ण झाली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा चला फास्टमध्ये. तुम्हाला कुठले फॉर्म्युले हवेत का, कटिंग कशी वाटली, माझ्या याच्यात काही दुरुस्ती करायची का तुम्हाला काही नवीन समजलं हे नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण समजतं तुम्हाला काय शिकायचं काय सांगायला हवं आहे मी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जुने असतील तर लाईक शेअर करा. तुम्ही लाईक अजिबात करत नाही कोणीच. लाईक करायला काय जातं, तुमचं स्टोरेज जात नाही, तुमचं काहीच नाही. मी तुम्हाला इतकं छान पद्धतीने शिकवते, तुम्ही लाईक करत चला. ठीक आहे, चलो बाय. झाली आपली कटिंग पूर्ण. आता मी ही कटिंग पूर्ण, आता मला उद्या सकाळी जेवढे ब्लाऊज शिवायचे ते मी पूर्ण कट करून घेत असते. आत्ता संध्याकाळी ते आपला जो फॅब्रिक ग्लू असतो त्यांनी चिटकून ठेवायचे आणि सकाळी मग फास्टमध्ये आपल्याला जेवढे शिवता येतील तेवढे शिवता येतील. धन्यवाद.